सुटला गुरसाळकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. एकूण 7 गाड्या आणि 7 गाड्यांचा महासंग्राम चालू आहे. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? इकडं मथुर आहे, पड्याल हरणे आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अरे मथुर आणि पड्याल हरण्या सुंदर.
आधार घेऊन निकाल घोषित होणार.
मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक ॲडव्होकेट बाबा शिंदे यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. सूरज पाटील कॅमेरा घेऊन या बाजूला या.